बातमी अमरावतीमधून. अमरावती विमानतळावर 72 आसनी विमान उतरलाय. अमरावती विमानतळावर यशस्वी चाचणी झालेली आहे. सुरळीत विमानसेवा सुरू होण्यासाठी विलंब होणार आहे. अमरावती विमानतळावर गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर पहिल्यांदाच 72 आसनी विमान दुपारी 3:56 उतरलं. MADC अर्थात महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीनं घेतलेल्या चाचणीत इंदौर येथून उड्डाण केलेलं विशेष विमान अमरावती विमानतळावर उतरलंय. त्यामुळे लवकरच आता अमरावती विमानतळावरून विमानसेवा सुरू होणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. सुरेंद्र, अमरावती विमानतळावर उड्डाण चाचणी जी आहे ती यशस्वी झालेली आहे. आता हा प्रवास कधीपासून सुरू होणार आहे?
नक्कीच, खरं तर गेली अनेक वर्षापासून अमरावतीकर या विमानतळासाठी प्रतीक्षेत होती, मात्र अखेर त्यांची प्रतीक्षा आता संपल्याचं या ठिकाणी दिसतंय. काल अमरावती विमानतळावर इंदोरवरून एक विशेष विमान उतरवण्यात आलं आणि त्याची हे चाचणीसाठी विमान होतं. अमरावतीच्या बेलोरा विमानतळावर हे विमान या ठिकाणी उतरवण्यात आलं. 72 सीटचं हे विमान होतं आणि हे चाचणीसाठी विमान या ठिकाणी उतरवण्यात आलं होतं. एकंदरीत जर बघितलं तर अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी घोषणा केली होती 31 मार्च पासून अमरावती विमानतळावर विमान उडायला सुरुवात होईल. मात्र अद्याप तसं चित्र या ठिकाणी दिसत नाही, कारण काल या विमानतळाची चाचणी झाली, चाचणीमध्ये अखेर यशस्वीता मिळाली आहे.
जी जी
त्यामुळे आता उद्घाटनाची तारीख जरी निश्चित झाली नसली तरी येत्या काही दिवसांमध्ये अमरावती विमानतळावर विमान नक्कीच उडेल आणि अमरावतीकरांची प्रतीक्षा या ठिकाणी संपल्याचं चित्र या ठिकाणी दिसतंय.
अगदीच अगदीच. धन्यवाद सुरेंद्र दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.